याचा मी बिजनेस करू शकते. आणि मला एवढा राग येतोय ना. महाराज की आता पाणी साचलंय, सगळीकडे पाणी गळतंय. क्यूट वाटतंय रे. आणि असं काळोख असला ना गोष्ट मला लक्षात येते, म्हणजे ग्रेव्ही टाईप केलंय वाफ. फ्रेंड्स गुड मॉर्निंग. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे म्हणजे सकाळ झालेली आहे आणि सकाळी उठल्या उठल्या माझी तर अजून आंघोळ नाही झाली, पण इथे आहोंना चहा ठेवून घेतलाय, दूध गरम केलेलं आहे आणि हा माझा पिल्लू माझ्यासोबतच मामा करत आणि त्यांचा पीठ मळणार आहे आता. इथे आपल्या वलकुंद्यांना एक नंबर कलर आलेला आहे. आता याच्यातला हा पाणी काढून घेणार आहे आणि शिजवून घेणार आहे मी. वलकुंद्यांना बघा एक नंबर कलर आलेला आहे. काय झालं? इथे माझं पाणी उकळलेलं आहे. पहिलं मीठ टाकून घेते. आता हे प्रॉपर शिजून घ्यायच्यात आणि आपल्याला खायला रेडी होतील. मला आपट्याची पानं दाखवायचा प्रयत्न करत होती कालच्या ब्लॉगमध्ये. ते बघा, हे माझ्या समोरच आहेत आपट्याची पानं. रात्र होती काल, त्याच्यामुळे मी काढू शकले नाही, कारण की रात्री झाडांना हात नसतं लावायचं. ते आपली लादी वगैरे पुसून झालेली आहे. वलकुंद्या सध्या रेडी आहेत. तर या वलकुंद्या आमच्या आप्पांना खूप आवडायच्या, पण कधी घरी केल्याच गेल्या नाही. मी पहिल्यांदा केलेल्या आहे. चांगल्या झालेल्या असाव्यात बहुतेक. काही ट्राय केल्यावर जमतं, नाही येत नाही येत नाही येत करून होत नाही, केलं तर सगळं जमतं. पारंपरिक डिश फूड असं बोलता येईल, पहिल्यापासून करत आलेली आहे जुनी लोकं, तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीने करता येते. पण मी आज प्रयत्न केलाय, तर पाहूया आपली कशा झाली आहेत वलकुंद्यांची रेसिपी. थाळीमध्ये काढून ठेवलेले आहे. मी टेस्ट करणार आहे. मी पहिल्यांदाच केले आहे. माझी आजी करायची आणि इथून आम्हाला कुठून बिठून भेटायची, तर टेस्ट करणार आहे.
एक नंबर झाले, अजिबात कडू नाहीये. म्हणजे बोलायचं म्हणून बोलत नाही, पण अजिबात कडू नाहीये. पहिल्यांदा केल्यात आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी टेस्ट घेतलेली, तर मी बोललेली भरपूर कडू आहे. तर एक नंबर झाले. आता मी पहिल्यांदा माझ्या आईला फोन करेन ना, सांगेन याची रेसिपी, कारण की तिने मला सांगितलेली की जर व्यवस्थित झाल्या तर मला सांग. तर सक्सेसफुल याचा मी बिजनेस करू शकते. तर जवळजवळ सव्वा अकरा व्हायला आलेत ना, बाराला आराध्याला जायचे आहे स्कूलला आणि माझा अजून टिफिन काहीच रेडी नाही. रेडी करून होतं, त्याला घ्यायला म्हणून असं कोणच नाही आहे. तर याला लागले भूक I think, कारण त्यांनी बिस्किटं खाल्लेली होती मगाशी पप्पांसोबत. पण आता चहा गरम करते त्याला आणि मला एवढा राग येतोय ना, कारण की शेवटी धावपळ ही आपलीच होते. घरात माणसं असून सुद्धा घ्यायला नसतात, शेवटी धावपळ कोणाची आपलीच होणार आहे. सो भांडी आहेत थोडीशी, डबा वगैरे घासून ठेवलाय आणि टिफिन व्हायचा आहे आणि खूप धावपळ होणार आहे. माझे कपडे वगैरे पण व्हायचे, धुवायचे. सो स्वराज्य तुला ह्याच्यावर स्वराज्याला एकच बोलायचं असतं, जय. तुला कुठे आहेत जय? आहेत ना ते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओके, आता बिस्किट, हा जय जय. बिस्किट खायचं आपण? हो जय. जवळजवळ साडे अकरा वाजायला आले आणि अजून टिफिनची काहीच रेडी नाही माझा. करून घेतलेली आहे, घडीच्या पोळ्या करते. तर या मस्त मऊ सुद्धा राहतात आणि मऊ राहिल्यामुळे ते दिवसभर टिकतात, कडक नाही होत. आपली भुर्जी आपण नेहमीच्या प्रोसेसनी करतो तशीच करणार आहे. सो त्यांनी अंडे आणलेत आणि हे सगळं कापून दिलंय. इथे कांदा मारून घेतलाय आणि मिरची टाकून घेतली. आता टॅमॅटो मऊ झालेला आहे आणि अंडी फोडून घेतलेली ते याच्यामध्ये टाकते. तर इथे सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेतले, तर ओटा पण क्लीन करून घेतलाय. त्याच्यामध्ये फक्त टिफिन भरायचं आणि बारा वाजले पटकन आराध्याला निघायचं आहे. सो भुर्जी रेडी झालेली आहे, इथे निघालेलं आहे. ओके बाय, नीट जा, उद्या सुट्टी.
इथं खाली उभा राहून मला कपडे धुताच येणार नाही, तर इथे बसून मी कपडे धुते. ॲक्च्युली सुकत टाकायला पण जागा नाही आहे, पण धुवून निदान धुवून ठेवते आणि मशीनमधनं स्विंग करून तरी काढून घेते. जेव्हा सुकत टाकेन तेव्हा टाकेन. एक नंबर पाऊस पडत आहे. पावसाळ्यात पाऊस हवाच. तो पाऊस पडत आहे, पण आमच्या इथं पाणी साचलंय. I think नाल्यांचा पाणी रिटर्न आमच्या इथं साचत आहे किंवा भरती लागली असेल. इकडे लवकरच आहो जेवण करत आहेत, भुर्जी आणि चपाती. भात घातलेला आहे आणि इथे आहोंना पाणी तापवलेलं होतं प्याय- पिण्यासाठी, त्यांना गरम पाणी लागतं पावसाळ्यात. आणि तो भात मी स्वराज्यासाठी घातलेला आहे. जरा खूप जास्त पाऊस पडत आहे. पावसात कोणी क्लासला येईल असं मला काही वाटत नाही. अं, जेवून घेत आहे, जेवण तर झालेलंच आहे. जेवून घेते आणि थोडीशी लोळते, एडिटिंग करते आणि नंतर मग थोडंसं काम करायला जाते. आणि सुद्धा आमच्या घरात काळोख, कारण की मी स्वतः केलाय. काय गरज आहे, जेवढं आपल्या डोळ्याला दिसतंय तेवढं दिसतंय ना, मग गरज नाही लाईटीची. आणि असं काळोख असलं ना तर एक गोष्ट मला लक्षात येते, म्हणजे आम्ही मी सांगेन तुम्हाला नेक्स्ट टाइम सांगेन. हे जरा जर सांगत बसली तर लेंथी होईल पूर्ण व्हिडिओ. तर मी नंतर तर इथे मी वरती आलेली आहे माझं थोडंफार काम करण्यासाठी. तर सगळीकडे पाणी गळतंय. मी सकाळी आलेली एक फेरी मारलेली, पण एवढा गळत नव्हता, पण पाऊस उलटा सुलटा आल्यामुळे गळत असेल पाणी. तर सगळं ओला झालाय आणि मी सगळं काल पसारा काढलेला होता. ॲक्च्युली मला पाहिजे ह्या सगळा पसारा, तर आता जम्बो बॅगमध्ये सध्या भरून ठेवते. मी वरती गेलेली थोड्या वेळासाठी, पण स्वराज्य काय कोणाकडे राहत नाही. तर आता वाजलेली आहेत चार वाजायला आलेले आहेत आणि मी खाली आलेली आहे. हे पाहिजे खायला देते. हा हा काय स्वतः तर झोपत नाहीच ना, मला पण झोपून नाही देत. हा असं असतं. मी थोडा वेळ पडलेली, म्हणजे काय अशीच पडलेली, मोबाईल वगैरे बघत होती. पण वरती मला ॲक्च्युली काम होतं, पण हा काय करून देत नाही. मशीनवर मी एकटीच होती, कोण मदतीला नाही आहे. तर थोडा वेळ काहीच काम नाही झालं. ह्याच ह्याला भरवायला यायला लागलं आणि नंतर तेव्हापासून मी खालीच आहे. I think मी दोन वाजता वगैरे गेली असेल आणि याला प- पुन्हा भरवायला यायला लागलं, तर तेव्हापासून खालीच आहे मी. हा बघितलं बाबू जय सगळ्यांनी. तर ही टी शर्ट ॲक्च्युली आराध्याची आहे, पण त्याला म्हणजे सकाळी दिसली तर तीच घालायला लावली त्यांनी. जय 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 करून करून तीच घालायला लावली.
तर खूप जास्त प्रयत्नांनी स्वराज्य आता झोपलेला आहे आणि थोडा वेळ जरा त्याला झोपू दे. आणि जो जो तो झोपलेला आहे, क्यूट वाटतंय रे, एकदम क्यूट वाटतंय. हो सॉरी सॉरी. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पावणे सहा आणि आराध्य यायची पण वेळ झाली, तर आपण त्याची वाट पाहूया. आता येईल तो थोड्या वेळात. बाहेर आता पावसाने जरा सामसूम केलंय, शांत झालंय. आमच्या घरात सुद्धा सगळी शांतता पसरले. आता थोड्या वेळात ह्या लाईटा ज्या बंद झालेल्या आहेत त्या सगळ्या लावण्यात येतील. खूप जास्त कंटाळा आलेला आहे आणि थोडंसं झाडू वगैरे मारून घेतलंय. सहा तर वाज वाजतीनच, म्हणजे आता सहा थोड्या वेळात वाजतीनच, तर झाडू वगैरे मारून घेते. आणि थोडीशी किचनमध्ये एकदम सगळं ओकेच आहे, साफच आहे. आता जेवणाचं जे पसारा होईल तेवढा. आणि ते चहाची भांडी असतील ते नेहमी आमच्या घरात रेग्युलर दिवसभर चहा चालूच असतो, तर ही घासून टाकूयात भांडी. वाट बघवतो तुझी.
मी पाण्याची बघत पाण्याची बघत
हा काय पाणी नेलाच नाही का?
नाही.
आवडत नाही शाळेतलं पाणी? बाबा बाबा, मग दिवसभर तसाच राहिलेलास. तुला कोण फ्रीज मध्ये बॉटल ठेवायला सांगतं? पागल, मी तुला सांगितलंय ना पावसाळ्यात फ्रीज मधला पाणी नको पिऊ म्हणून. जेवलास का नाही मग? हा काय सारा देव. आता चहा ठेवू आपल्याला, चहाची वाट बघते मी. बरं माझा पोरे येईल मग आम्ही सोबत चहा पिऊ.
दे ना.
अरे ठेवायचंय ना.
ये रे पहिले.
ऍक्च्युली काय झालं माहितीये का, याने घातले स्वराज्याची टी शर्ट आणि याने घातले स्वराज्याने घातले आराध्याची टी शर्ट. काय मिनी नाटक आहे दोघांची.
हे फर फर येते फरता. हा फरता येते का? फरता फरता येतोय.
फोड.
हा काही तर तुम्ही बघू शकता स्वराज्य फोडत आहे, फुटत नाही.
पाहिला चाकडं बघून बघ कसं जिबल्या जाते. फोड बिस्किटचा पुडा. आले बापले, फोडता येते तुला. फोड.
इथून फोडायचा अशा, इथून इथून फोडायचा.
दादाला सांग फोडायला.
काय?
आले बापले, आले बापले, कसलं भारी फोडते रे. तर ते गेलेले कोपरवलीला, तर तिथून ह्या कोलब्या मस्तपैकी भेटलेल्या आहेत. तर ह्या पटापट सोलून घेते. आता वाजलेले आहेत साडेआठ आणि नऊ सव्वा नऊपर्यंत माझं जेवण झालेलं पाहिजे. आणि इथं मी कांदा कापलेला आहे, लसूण मला भरपूर लागतो आणि कोथिंबीर फेवरेट, त्याशिवाय जेवण टेस्टी नाही होत. आणि मिरची असं नॉर्मल बोलले चपात्या कर, तर मग चपात्याच करणार आहे.
तर इथे कोलंबीचा रस्सा माझा झालेला आहे, ग्रेव्ही टाईप केला आहे, वाफेवर केला आहे, ह्याच्यावर पाणी ठेवलेलं आहे आणि त्याचाच पाणी सुटलेलं आहे. तर आज चपात्या झालेल्या आहे, गरम तव्यावर दुपारचा भात ठेवला आहे मी, तर अजून काही करण्याची गरज नाही. आणि ते ऑमलेट स्वराज्याला केलेलं आहे, त्यातला अर्धा आहे तो देखील गरम करत ठेवलेला आहे. तर इथे आमचं सगळ्यांचं आता जेवण झालेलं आहे आणि स्वराज्य जेवायचा बाकी होता तर त्याला भरवते आता. त्याचं पण जेवण होतच आलंय जवळजवळ आणि जेवण करता करता त्याला मोबाईल लागतोय. आता लहान आहे, त्याला समजवता येत नाही, त्याच्यामुळे जोपर्यंत त्यांना समजत नाही आणि आम्हाला समजवता येत नाही तोपर्यंत या मोबाईल घेण्याला काही उपाय नाही, कारण की जेवढा कमीत कमी देता येईल त्याच तसा आम्ही प्रयत्न करत असतो. तर जास्तीत जास्त मी टी व्हीच लावून देतो त्याला. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल म्हणजे मी आज वलकुंद्या केलेल्या फर्स्ट टाइम आणि एक नंबर झालेल्या. माझी जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळत जाईल. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही तुमचा इतका अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.